दोन मिनिट मिनिट आम्हाला आम्हाला पण परवापर्यंत तुम्हाला चित्र स्पष्ट दिसेल त्यांचं कारण हे स्थानिक स्तरावर होत असतं अनेक स्तरावर त्यांच्या चर्चा चाललेल्या आहेत काही ठिकाणी महावती झाली आहे त्या ठिकाणी झालेली नाही आहे अनेक स्तरावरच हे सगळे गाड्या होत आहेत त्यामुळे परवापर्यंत तुम्हाला चित्र स्पष्ट दिसेल जागा वाटपाचा काही प्रदर्भ आहे जागा जास्त जागा वाटप करून होतच नाही जागा वाटप हे जिल्ह्यामध्येच होतं त्यामुळे जिल्ह्यामध्ये त्या त्या सोयीप्रमाणे त्या त्या पक्षांनी एकत्रित केलेलं आहे फिरलेलं नाही जिथे महायुती शक्ति तिथे महायुती झालेली आहे कुठे दोन कुटुंबाने युती झालेली आहे कुठे कुठेच युती झालेली आहे त्याच्यामुळे हे जिल्हा स्तरावरचं छोटं निवडणूक आहे हे मोठी निवडणूक नाही आहे इथे राज्याची निवडणूक नाही आहे तिथल्या तिथल्या परिस्थितीप्रमाणे निर्णय होतो महापालिकेला पाहतो महापालिकेमध्ये वेगळा निकष असं की म्हणून महापालिकेमध्ये महापालिके ही मोठी शहर आहे त्याच्यामुळे त्या ठिकाणी तिथे शक्य आहे तिथे आमची युती होणार प्रफुल्ल पटेल असं म्हटलं आहे की कोणी स्वतःला बाहुबली असं समजू नये आम्ही अनेकांना निवडून आणलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस हा स्वतंत्र पक्ष हा त्यांचा लोक कुणाकडे काही कळत नाही बरोबर आमच्याकडे तर नाहीये एवढं नक्कीच खंत व्यक्त केली आहे की मला बिहार निवडणूक आला लढवायच्याच नव्हत्या मात्र माझ्याच पक्षातल्या लोकांनी हा निर्णय घेतला आणि तोंडावर पडलो मान्यही केलं मला असं वाटतं म्हणणं खरं आहे कारण त्याची कुठलीही निवडणूक लढवण्याची तयारी पण नव्हती म्हणून ते दुधानं गेलेली पुण्याचा जो मॅप आहे पुन्हा संभाजीनगरचा जो मॅप आहे तो व्हायरल झाला रस्त्यात आणि त्यात काहीच लोकांनी खूप मोठ्या प्रमाणावरती जमीन कारण अंतिम तयार व्हायचं हा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने तीन वर्षापूर्वी केलेली टेंटेटिव्ह अलाइनमेंट जी आहे आता अलाइनमेंट जी आहे ती एम एस आय डी सी करते त्याच्यामुळे आणि एकदा ती अलाइनमेंट फायनल झाली की तो पब्लिक डॉक्युमेंट असतो हो काही लप्पाछप्पी नसतो त्याच्यामुळे तो पब्लिक डॉक्युमेंट होतो त्यामुळे मला असं वाटतं की आता हे जे काही स्पेक्युलेशन चालले आहेत जेव्हा अंतिम आराखडा होईल तेव्हाच लक्षात ठेवण्याचा प्रश्न औरंगाबाद पुणे जो रस्ता आहे काही खराब पाच तास सहा तास सात तास करत नाही या संदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला विनंती केलेली आहे त्यांनी आम्हाला सांगितलंय की ते त्याचं रिपेअर स्वतः घेत आपण लिहिलं होतं दारू पार्टी झाली आणि त्याला राज्य उत्पादन शेल्प परवानगी दिल्याची नाही की त्याचा गरीव भाई अशा प्रकारची पार्टी मी पण मला कोणत्याही लोकांनी सांगितलं बघितलेला नाही पण त्याला जर परवानगी दिली असेल तर कारवाई केली आम्हाला प्रचाराची सुरुवात म्हणायची